नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. जेव्हा आपण वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये असतो, तर वेट लॉस चॅलेंज घेतलेली असती किंवा वेट वेट गेन चॅलेंज घेतलेली असती, तर आपलं वजन सुरुवातीला कमी होत होत जाते आणि आपल्याला छान असं बेटर फील होतं आहे. आपण एनर्जेटिक मूडमध्ये येतो, एनर्जीनं आपण फुलफिल झालेलो असतो. परंतु अचानकच मधात थोडा डाएट चेंज झाल्यामुळं किंवा आपण थोडं हलगर्जीपणा केल्यामुळे किंवा इतर कोणत्या कारणामुळं आपलं काय होतं, वजन कमी होतच नाही किंवा वजन स्टक होते, वजन लॉक झालेलं असते. तर वजन कमी न होण्याचे 2-3 कारणं येतं. तर वजन कमी होणं हे आपल्या मेटाबॉलिझमवर डिपेंड असते. आपला जसा मेटाबॉलिझम फास्ट असन, हाय असन, तितकंच आपलं वजन पटापट कमी होते. आणि वजन कमी किंवा जास्त करण्यासाठी मेटाबॉलिझम कंट्रोलमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याकडे एक न्यूट्रिशन आहे, हर्बल कंट्रोल. तर हर्बल कंट्रोलमुळं काय होते, जर वजन लॉक झालेलं असेल तर वजन कमी होण्यास, वजन वाढण्यास मदत होती. ह्यामध्ये काय आहे, हर्बल कंट्रोलमध्ये कॅफिनचा सोर्स आहे. तर हे हर्बल कंट्रोल जर जेव्हा तुम्ही यूज करतात आहारामध्ये, तर त्यावेळेस एनर्जी ड्रिंक, फ्रेश एनर्जी ड्रिंकला थोडंसं अवॉइड करायची गरज पडते. त्यासोबतच याचा दुसरा फायदा असा आहे की ज्यांना थायरॉईडची समस्या आहे, ज्यांचा थायरॉईड वाढलेला आहे, अशांसाठी हर्बल कंट्रोल हे एक वरदान म्हणून काम करते. मग फ्रेश एनर्जी ड्रिंक घेतल्यानंतर फक्त हे हर्बल कंट्रोल घ्यायचं नाही, अदरवाईज तुम्ही हे कधीही घेऊ शकता. परत हर्बल कंट्रोल जर तुमचं चालू असेल तर तुमच्या आहारामध्ये तर तुमचं डायजेशन हे चांगलं सुधारायला सुरुवात होती, डायजेशनचा ट्रॅक चांगल्या लेवलवर येते. आणि हर्बल कंट्रोल मध्ये ग्रीन टी आणि ब्लॅक टीचं कॉम्बिनेशन आहे, एक्स्ट्रॅक्ट आहे. तर ह्यानं तुम्हाला चहा प्यायल्यानंतर जशी ऊर्जा येते तसं फुलफिल व्हायला सुरुवात होती. मेटाबॉलिझम आपला स्लो झालेला असेल तर आपलं वजन कमी होते, म्हणजे वजन कमी होतच नाही. तर मेटाबॉलिझमला हे बूस्ट करते, जेणेकरून वजन कमी होण्यासाठी मदत मिळते. आणि ज्यावेळेस आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतं त्यावेळेस आपल्या कॅलरीसुद्धा बर्न होण्यास मदत होती, जास्त कॅलरी बर्न होत्यात. फक्त या केसमध्ये ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना बीपीच्या टॅबलेट सुरू आहेत, अशांनी हर्बल कंट्रोल घेऊ नये. आणि वेट जर लॉक झालेलं असेल तुमचं तर त्याच्यापेक्षा कमी होतच नाही, तर त्यामुळं तुम्ही हर्बल कंट्रोलचा उपयोग करू शकतात. हे केल्यानंतर तुम्हाला छान असा अप्रतिम रिझल्ट मिळेल. तर असं झालेलं असेल तुमच्यासोबत, तुमचं वजन कमी केलं आहे पण एका लिमिट पिरियडमध्येच कमी झाले, पण आयडियल वेटवर यायला तुम्हाला 5 किलो 10 किलो वजन कमी करायचे, तर त्या केसमध्ये तुम्ही हर्बल कंट्रोल यूज केलं तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. आणि तुम्हाला जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.